अरे, हा मुलगा कोण आहे बोलले, आज याचं काम चांगलं दिसतं असं.
पण एक रिक्षा चालक आणि त्यांनी राजकारणामध्ये हा प्रवेश घेणं, सुरुवात करणं आणि स्वतःपुरती नाही तर मी म्हणेन तुमच्या उत्तरातून मला दिसते की सामाजिक कार्याची तुम्हाला आवड आहे.
नोकरी व्यवसाय करून ह्या राजकीयमध्ये पण तुम्ही या.
नमस्कार, मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. मंडळी, बीएमसी इलेक्शनच्या तारखा जाहीर झालेल्या आहे आणि आपल्या NavaRashtraच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत इच्छुक उमेदवार, त्यांचं विजन काय आहे, तसंच जनतेचा कौल म्हणजे प्रत्येक विभागातल्या जनतेचा कोणता उमेदवार निवडून यावा आणि का, ह्या बातम्या, ह्या माहिती, हे विविध भाग तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आज सुद्धा आपण आलेलो आहोत पनवेल खांदेश्वर येथे खांदा कॉलनी आणि प्रभाग क्रमांक पंधरा ड येथे, जिथे इकडचे लोकप्रिय उमेदवार शिवाजी थोरवे हे उमेदवारीसाठी उभे आहेत अपक्षमधून. तर चला आज आपण त्यांच्याशी भेटूया, संवाद साधूया आणि जाणून घेऊया त्यांचा राजकारणाचा प्रवास कसा होता आणि कोणती कोणती सामाजिक कार्य त्यांनी ह्या काळामध्ये केलेली आहेत. तसंच जर ह्या विभागासाठी ते निवडून आले तर कोणती कार्य किंवा कामं तातडीने समस्या ते सोडवणार आहेत आणि त्यासोबतच या विभागाच्या काही प्रमुख समस्या आहेत ज्या सोडवल्या गेल्या पाहिजे. तर चला जाऊया थोरवे सर यांच्याशी भेटूया आणि संवाद साधूया. या. नमस्कार थोरवे सर, सगळ्यात आधी मी NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत करते आणि काय सांगाल, कसे आहात? कारण पंधरा जानेवारी तारीख जवळ आली आहे, कसे आहात?
प्रथम नमस्कार.
नमस्कार.
खूप छान वाटतंय.
आणि कशी तयारी चालू आहे प्रचाराची? जोरदार?
खूप चांगली तयारी चालू आहे आणि चांगला प्रतिसाद मिळतोय.
Very nice. मी आता येतानाच इथे जेव्हा एंटर केलं तेव्हा खांदा कॉलनीमध्ये मी मोठं बॅनर पाहिलं की खांदा कॉलनी प्रभाग क्रमांक पंधरा ड चे लोकप्रिय असे उमेदवार आमचे म्हणजेच शिवाजी थोरवे सर म्हणून.
हम्म
तर ह्या कार्याबद्दल तर मी विचारणारच आहे की सामाजिक आणि राजकारण, पण त्याआधी जरा एक गप्पा मारूया नॉर्मल छान. सुरुवात करूया आपल्या आजच्या ह्या गप्पांना.
हा, करा ना.
काय सांगाल बालपण वगैरे, म्हणजे तुम्ही born and bottom Mumbai, Navi Mumbai इकडचे आहात की गाव कुठलं आणि कसं होतं बालपण?
मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुका, एक माझं पुंडी गाव म्हणून आहे.
अच्छा, ओके.
तर हो हो,
आणि तिकडचे बीडचे. आणि कसं होतं म्हणजे घरचं वातावरण वगैरे कसं होतं घरी?
घरचं वातावरण खूप छान आहे, कारण ते ज्या वेळेला मी पनवेलला आलो इकडे, लहान असतानाच इकडे आलेलो आहे पनवेलला, शिक्षण वगैरे झेडपी मध्ये तिकडे करून इकडे आलो.
हम्म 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 हम्म
मग इकडे आल्याच्या नंतर एक लहान असताना थोडी परिस्थितीच्यामुळे मला इकडे कामाला राहायला लागलं काही दिवस.
अच्छा. हा.
कामाला लागता लागता नंतर मग सुरुवात अशी झाली का पंच्याण्णव मध्ये इथे शेतकरी कामगार पक्षाचे विवेक पाटील म्हणून आमदार होते, ते निवडून आले.
हम्म हम्म ओके.
तर ते निवडून आल्याच्या नंतर माझी जरा कामं चालू होती, तर त्यांच्या इलेक्शनमध्ये मा- माझे मित्र एक विजय काळे म्हणून होते, त्यांनी मला त्यावेळेस राजकारणामध्ये हे केलं.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे विजय काळे ह्यांच्या थ्रू तुम्ही राजकारणामध्ये तुमचा प्रवेश झाला.
हो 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 हो.
पण जसं आपण म्हणतो की राजकारणामध्ये जेव्हा कोणी येतं किंवा सुरुवात करतो, तर एक विजन असतं की मला राजकारणात काय यायचंय किंवा मला काय ध्येय घेऊन मी राजकारणात जातोय.
बरोबर.
तर ते असं कोणतं ध्येय होतं की ज्यामुळे तुम्ही सुरुवात केली ह्या राजकारणाच्या प्रवासाला?
नाही, त्यावेळेला एक आमच्याकडनं ज्या वेळेला मी आलो ना इकडे, ते खूप रिक्षावाले वगैरे आमचे तिकडनं असे मित्र होते.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेला मी पण रिक्षा चालवायचो. मग नंतर रिक्षा चालवता चालवता मला खूप त्याची आवड झाली चालू.
हम्म. हां.
आपले जे बाकीचे काही मित्र आहेत गावाकडची, त्यांनी पण आपल्या बरोबर यावं इथं कामाला.
हं. बरोबर.
तिकडे परिस्थिती खूप मराठवाड्यामध्ये मध्ये कसं दुष्काळ वगैरे असं खूप परिस्थिती बेकार होती.
बरोबर.
मग नंतर मग मला अशी आवड लागली ती कामाची का बरेचसे मित्र मी बोलायचो इकडं, मग ज्यांची परिस्थिती खराब आहे मग त्यांना रिक्षाचा व्यवसाय, कोणाला किराणा दुकान, कोणाला असं, म्हणजे मला ती आवड लागली.
हं.
आवड लागता लागता म्हणजे खूपच त्या माध्यमातून गव्हर्नमेंटच्या स्कीमा असतात ना, मग त्यामधून मी त्यांना जवळजवळ शंभर एक रिक्षावाल्यांना मी रिक्षा घेऊन दिले त्यावेळेस पंच्याण्णवच्या दरम्यानमध्ये.
हं, हं. अच्छा. दरम्यान.
आणि तेव्हा इथं विवेक पाटील निवडून आलेले. मग त्यांनी विचारलं, अरे हा मुलगा कोण आहे, बोलले आज याचं काम चांगलं दिसतं असं. तर इथे हा विजय काळे म्हणून माझे इथे मित्र आहेत, एकाच सोसायटीमध्ये आम्ही राहतो.
त्यांनी ते ओळखलं तुमचं. हां. हां.
ते इथे शहर अध्यक्ष होते शेतकरी कामगार पक्षाचे.
अच्छा.
मग त्यांनी सांगितलं, थोडे तुम्ही आमच्या पक्षामध्ये या असं आमदारांनी सांगितलं, तर याल का?
हं. हं.
आम्ही बोललो येऊ. मग जरा थोडीशी आवड चालू झाली, कारण माझे वडील पण तसे स्वतंत्र सैनिक, गावी गावचे पाटील होते, स्वतंत्र सैनिक.
बरोबर. बरोबर. मी तोच प्रश्न विचारणार होते, कारण कुठून तरी ती आवड असते आपण बघतो.
हा, स्वतंत्र सैनिक असल्यामुळे थोडं थोडं ते आपल्या अंगामध्ये होतं तसं.
हां.
मग नंतर मग विजय काळे भेटल्यानंतर जे काम आम्ही चालू केलं, तर एवढं म्हणजे काम चालू केलं ना का ते खूप सवयच लागून गेली.
हं.
जवळ शंभर लोकांना मी रिक्षा घेऊन दिल्या सुशिक्षित बेकारमध्ये. त्यावेळेला कसं बँकेमध्ये पाच टक्के रक्कम भरायची, पंच्याण्णव टक्के रक्कम हे द्यायचं आपलं बँका द्यायच्या त्या, म्हणजे त्यांना, आणि त्याला सबसिडी असायची त्या स्कीम मध्ये.
हं. बरोबर. हं.
बऱ्याच रिक्षावाल्यांना मी असे रिक्षा वगैरे देऊन दिल्या, कोणाला टेम्पो, कोणाला किराणा दुकान, म्हणजे ती चांगली छाप पडली आहे.
बरं.
त्यानंतर पुढे आल्याच्या नंतर मग मला आमदार बोलले, अरे इलेक्शनला तू उभा राहशील का आमच्या पक्षाकडून, म्हणजे असं टिंगलवरती बोलले ते.
हं, हं. हां.
मी बोललो राहील बोललो. मग राहील बोलले तर मग नंतर बोलले ठीक आहे तुला आम्ही बोलून घेऊ. नंतर गेल्याच्या नंतर त्यांनी मला ते सांगितलं, बा तुला आम्ही तिकीट देऊ. इंटरव्ह्यूला बरेच जण गेलेलो त्यावेळेला.
अच्छा.
कसं शेतकरी कामगार पक्षामध्ये रामशेठ ठाकूर, दत्तूशेठ पाटील, विवेक पाटील हे खूप मोठा म्हणजे त्यांचं हे होतं इथं पक्षाचं काम.
हं, हं. हं, हं. सगळेजण. बरोबर.
तर मग इंटरव्ह्यूला बोलवलं, मला बोलले ठीक आहे तुझी मी फायनल करतो बोलले उमेदवारी.
मुलाखत वगैरे. अरे वाह! हां.
तर मग मी बोललो ठीक आहे. नंतर मी उभा राहिलो, तर जेवढी मी कामं केली होती ना ते सर्व रिक्षावाले अशा जे जे कामं केली ती लोक असे भरपूर म्हणजे मला प्रतिसाद भेटला.
हं. सपोर्ट लोकांना.
आणि माझ्या समोर दोन नगर अध्यक्ष उभे होते इथले पहिले, म्हणजे जे पदावर ते नगर अध्यक्ष असल्यामुळे मला त्यांना वाटलं का हे मग आता हा रिक्षा चालवतो, हा निवडून येईल की नाही, ते पण मला कधी याच्यात पकडत नव्हते का बाबा हा आपल्या समोर नाहीच आहे.
हं, हं. हं. हं.
म्हणजे त्यांचं त्यांना जेव्हा पत्रकार विचारायचे बा तुमच्या समोर कोण आहे, मग ते सांगायचे आम्ही दोघेच आहेत, तिसरा कोण आहे आम्हाला माहित नाही तो रिक्षावाला.
बरोबर. हं. हो.
म्हणजे
पण एक रिक्षा चालक आणि त्यांनी राजकारणामध्ये हा प्रवेश घेणं, सुरुवात करणं आणि स्वतःपुरती नाही तर मी म्हणेन तुमच्या उत्तरातून मला दिसते की सामाजिक कार्याची तुम्हाला आवड आहे, की तुम्ही स्वतः तर होता पण त्यासोबत तुम्ही इतरांना कशा पद्धतीने मदत करता येईल हे तुम्ही सुरुवात केली.
हो बरोबर बरोबर
तुम्ही सुद्धा नोकरी म्हणजे रिक्षा हे काम करत हे सगळं काही सामाजिक कार्य करत होता.
हो करत हो हो बरोबर बरोबर.
अजून काही काही सामाजिक कार्य तुम्ही कोणती केली ह्या तीस वर्षात, जर ह्या विभागासाठी म्हटलं तर?
मग ते बरोबर. मग त्यावेळेस पासून जे मला हे लागलं ना, मग नंतर मी नगरसेवक झालो, बरोबर, निवडून आलो.
हं. अच्छा.
नंतर निवडून आल्याच्या नंतर मग जे कामाचा मी सपाटा लावला या ठिकाणी नवीन कॉलनी होती ना ही, मग इथं पोलीस स्टेशन आपण मंजूर करून घेतलं.
हं. हं. हं.
प्रथम पोलीस चौकी केली, चौकीचं पोलीस स्टेशन त्याला रूपांतर झालं ते.
हं. हं.
नंतर एम टी एन एल कार्यालय, त्यावेळेला फोनवरती हे राहायचं ना जास्त आपलं, तर एम टी एन एलचं कार्यालय मंजूर करून घेतलं.
हो.
पोस्ट ऑफिस आणलं इथे. मग इथं जायला यायला लोकांना त्रास होता इथं खांदा कॉलनी ते नवीन पनवेल.
हं. हं.
मग ते एक उड्डाण पूलचं आपण मागणी केली, ते सिडकोला पाठपुरावा करून आपण तो उड्डाण पूल हे करून घेतला.
हं.
नंतर सिग्नल यंत्रणा, हा इथं एक तुम्ही आला असेल ना आता सिग्नल वगैरे ना, त्यावेळेला स्वाक्षरी मोहीम वगैरे ऍक्शन खूप व्हायची तिथं.
हं. हो. हो.
मग मी स्वाक्षरी मोहीम वगैरे घेऊन असं ते सिग्नल यंत्रणा आपण त्यावेळेस हे केली. नंतर गार्डन, मग शौचालयाची मागणी, मग जे काही कामं होते ना मी त्यावेळेला पाच वर्षे म्हणजे खरं सांगतो सगळीच कामं म्हणजे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये झालेली तिथे ही कामं मी जी बोललो आता ती.
हं.
त्याच्यानंतर मग आता कामं कसे आहेत का रस्ते, आता पण म्हणजे आता रस्ते, पाण्याचं फार हे झालेलं आहे आता सध्या, म्हणजे डेव्हलप झालं ना जास्त, आणि त्या पाईपलाईन वगैरे त्या जुन्या आहेत अजून.
हं. बरोबर. हो.
मग ते डेव्हलप झाल्यामुळे लोकांना पाणी पुरवठा कमी होतो, ते पाण्यासाठी आता आम्हाला जास्त हे करावं लागतंय पाणी.
हं.
त्याच्यानंतर इथं लायब्ररी पाहिजे गव्हर्नमेंटची एक, या ठिकाणी लायब्ररी नाही आहे इथं.
बरोबर. हां.
नंतर महानगरपालिकेची शाळा पाहिजे, जसं मराठी इंग्लिश मीडियम चांगल्या, मराठी तर आपली सक्तीची आहे, पण त्याबद्दल आपल्याला इंग्रजी माध्यम पण मुलांना पाहिजे.
हो.
ते गोरगरीब मुलं कसे भारी भारी शाळेमध्ये डोनेशन द्यावं लागतो, त्यामुळे ते प्रॉब्लेम येतात जास्त.
पण ह्या सगळ्या कामांमध्ये असं कुठलं काम तुम्ही केलं, की जे कार्य करून तुम्हाला वेगळं स्वतःला एक समाधान मिळालं, की नाही मी हे केलं आणि त्याचा फीडबॅक कधी-कधी आपल्याला मिळतो.
हम्म.
तो काही एखादा इन्सिडेंट काही असं?
तो कसं माहितीये का, माझ्याकडे आहे ना कुणी आला असं गरीब माणूस आणि त्याचं काम जर केलं ना मी, <laughs> दिवसभर मला ती शांती रडायला येते.
हं, हं.
हो, शांती होते असं.
बरोबर. एक वेगळं समाधान की कोणीतरी आलं आणि आपण त्याचं काम केलं आणि त्याचं वेगळं समाधान मिळतं.
हा, खूप. हो, हा, तर ते मला खूप आनंद होतो त्याचा.
आजही तुम्हाला हे रिक्षा चालक म्हणून ओळखतात की एक उत्तम उमेदवार किंवा तुमच्यातला माणूस असा?
आता रिक्षा चालवत, हा, मी रिक्षा चालवत तर खूप दिवस झालं बंद केलं ते.
हं.
डॉक्युमेंटेशनचे काम, कन्सल्टन्सी, हे मी कामं करतो.
हं. अच्छा, तर ह्या व्यतिरिक्त म्हणजे तुम्ही डॉक्युमेंटेशन वगैरे हे सगळं काही करणं हे कामं करता.
हा हा, हो हो हो.
पक्षामध्ये अजून पुढे कसा प्रवास होता? म्हणजे त्या पक्षातून मग अजून पक्षामध्ये काय वेगवेगळी पदं तुम्हाला मिळाली आणि काय अजून केलं?
हा, चिटणीस पद होतं मला पाच वर्षाच्या नंतर.
हां.
मग नंतर मी अं, तिथं पक्षामधून बदल झाला थोडा, रामशेठ ठाकूर वेगळे झाले, विवेक पाटलाचे, मी त्या रामशेठ बरोबर गेलो मग.
हां. हं. अच्छा.
बरोबर, काही दिवस राहिलो, परत शेका पक्षामध्ये आलो मी एक वर्षानंतरच.
हं. हं.
मग शेतकरी कामगार पक्षामधून आलो तर आता अं, शिंदे गटामध्ये गेलो मी.
हं.
आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत ना, तीन वर्ष झाले मला, मी त्यांच्याबरोबर काम करत होतो आतापर्यंत.
एकनाथ शिंदे. कोणत्या वर्षामध्ये, कोणत्या साली तुम्ही? तीन वर्ष झाली. ओके. हं.
ज्या वेळेला मी त्यांच्याकडे गेलो होतो त्यावेळेला ते मला बोललेले, मी तुम्हाला निवडणुकीला तिकीट वगैरे देईल, तुम्ही आमच्या सोबत काम करा. त्यावेळेस मी गेलो एक.
अच्छा, आणि मग त्या गटामध्ये किंवा त्या पक्षात राहून मग तुम्ही काय कामं केली? जसं की मी म्हणेन की मेडिकल हा सगळे मी जेव्हा बघते की नगरसेवक म्हणा किंवा मेडिकलसाठी तुम्ही काही वेगळी कामं ह्या कार्य विभागासाठी काही केली का?
हा, हो, तेच आता मला सत्तेमध्ये आहेत, आपला आपल्यालाही कामं करायची खूप सवय आहे, तर आपण जास्त कामं करू शकतो.
हं. बरं.
या हेतूने मी त्यांच्याबरोबर गेलो, कामं सुरुवात केली मी.
सुरुवात केली. बरं.
आणि तीन वर्षामध्ये तर एवढी कामं केली ना, जेवढ्या त्यांच्या योजना आहेत शासनाच्या, शासकीय योजना, सर्व शासकीय योजना मी इथं घरोघरी जाऊन पूर्ण राबवल्या.
हं.
म्हणजे इथं लाडकी बहिणीचे फॉर्म भरणं, त्यांना हे करणं, त्याच्यानंतर अं, ज्येष्ठ नागरिक कार्ड, त्यांच्या पण विविध त्याच्यामध्ये बेनिफिट आहे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांसाठी, म्हणजे असे अपंगासाठी, विधवा महिला, म्हणजे असे जेवढ्या योजना गव्हर्नमेंटच्या आहेत त्या मी खांदा कॉलनीमध्ये प्रत्येक सोसायटीला पत्र देऊन, आपल्या सोसायटीमध्ये कोणी असं आहे का विधवा महिला, अपंग किंवा वयोवृद्ध, ह्यांच्या खूप गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत, पण त्या लोकांपर्यंत माहित नाहीत लोकांना.
हं. हं, हं, हं. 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 बरं.
आता त्या लोक मला खूप मी त्याचा अभ्यास केलेला आहे.
हं.
मग जसं जसं आपण त्या योजनाचा लाभ मिळवून दिला त्यांना, न कुठे जाता न हे करता, पेपर वेपर त्यांचे हे करून निःशुल्क मध्ये आज त्या योजना त्यांना सगळं पगार चालू आहे.
वाह!
आणि शिक्षणासाठी जी त्यांची मुलं आहेत, आता गरीब लोकांची मुलं आहेत, जसं आता घरकाम करणारे लोक आहेत, असे खूप जे गरीब मुलं आहेत, यांचे जवळजवळ आपण सहाशे सातशे मुलांना R T right to education मध्ये आपण त्यांना ऍडमिशन दिलेले आहेत.
हं. हं. बरोबर.
म्हणजे पहिली ते आठवी फ्री शिक्षण आणि चांगल्या चांगल्या शाळेमध्ये जिथं कधी आपण घेऊ शकत नाही शिक्षण, ते आज मुलं शिकतात.
बरोबर. हं.
सात आठ वर्षापासून मी ते त्यांचं चालू आहे ते शिक्षण.
तरुणांसाठी काही वेगळं केलं का? म्हणजे तरुण पिढी किंवा युवक जो वर्ग आहे, तर अ, काम हे महत्वाचं असतं, जॉब.
हो ना.
सो त्याच्यासाठी काही वेगळं कार्य?
आता त्यांचे कसं जसं जसं आपल्याकडे लोक येतात, बाबा माझा मुलगा फिरतो, माझा हे करतो, ते आम्ही असं ज्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्याशी अप्रोच करून आम्ही बाबा या मुलांना हे करा, आमच्याकडे अशी अशी मुलं आहेत, असंही आम्ही चालू ठेवलेलं आहे ते.
हं. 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 बरोबर.
आणि याच्या माध्यमातून जसं माझ्या वार्डमध्ये जे काय असे सुशिक्षित बेकार मुलं आहेत, शक्यतो तर मी त्यांना धंद्यामध्ये हे केलंय.
हं. हं.
सुशिक्षित बेकार मुलगा झाला का बाबा तू धंदा कर, हा नोकरी नाही ना आपल्याला मिळत, मग त्या धंद्यासाठी आपण गव्हर्नमेंटच्या सीड मनी योजना वगैरे जिल्हा उद्योग केंद्राचे असे भरपूर व्यवसाय काढून दिलेत.
हं. काहीतरी काम कर, उद्योगधंदा बरोबर. बरं.
आज ते मुलं असे कोट्याधीश झालेले आहेत काही काही लोक असे, म्हणजे नावं काढतात आमची का बाबा तुम्ही व्यवसाय सुरू करून दिला, आज बघा आमचा धंदे आहेत.
किती छान. पण हे खरं तर बघायला गेलं तर हे अवेअरनेस आलं. म्हणजे गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना आहे आणि ते उत्तम काम तुम्ही करत होतात, की ते लोकांपर्यंत पोहोचवणं.
हम्म, बरोबर.
पण हे पोहोचवण्यासाठी मग कशा पद्धतीने तुम्ही सोसायटी म्हणजे प्रचार जसा आता करताय, तसं लोकांच्या मीटिंग्स वगैरे घेऊन ह्या सगळे माहिती त्यांना सांगत होतात?
हा, आता कसं दहा मुलांचे कामं केले ना तर ते पन्नास लोकांना सांगतात, कोणी केलं बाबा हे, काय केलं बाबा असं.
हां. बरोबर. हं, हं, हं.
मग ते आता लोक आपल्याला अप्रोच होतात ना डायरेक्ट असं.
बरोबर. त्या पद्धतीने सगळं चालू.
हो
हा प्रवास इथपर्यंत आलो आपण.
हो, बरोबर बरोबर.
बघितलं तुमची सुरुवात कशी झाली, काय-काय कार्य तुम्ही केली. पण मी एक प्रश्न विचारेन, की आज तुम्ही उभे आहात अपक्ष उमेदवार म्हणून. ह्याच्या मागे नेमकं कारण काय?
अपक्ष उमेदवार माझं कारण असं आहे का तीन वर्षापासून मी जे आता शिंदे साहेबांबरोबर काम करत होतो आणि काम करताना त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेस मी तुम्हाला तिकीट देईल.
हं. हं.
आता त्याच्यानंतर आता निवडणुका लागल्या महापालिकेच्या, महापालिकेच्या निवडणुका लागल्याच्या नंतर त्या युतीचं चालू होतं बीजेपी शिवसेना.
हो. हं.
आता युतीचं चालू असल्यानंतर त्यांनी लास्ट पर्यंत मला हे केलं का आपल्याला तिकीट भेटल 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 करून, तर तिकीट का मला मिळालं नाही. त्यांनी युतीमध्ये इथं चार सीट सोडले, त्यामध्ये दोन शिवसेनेला आणि बीजेपीचे दोन उमेदवार आहेत त्यांना धनुष्यबाण घेऊन त्या तिकिटावरती त्यांना असे म्हणून चार तिकीट.
हं. हं.
मग आमच्याकडे खांदा कॉलनीमध्ये मला काय तिकीट दिलं नाही, दिलं नाही तिकीट. आता ते युतीचं आहे त्याबद्दल मला काय जास्त बोलायचं नाही, पण लोकांनी सांगितलं तुम्हाला तिकीट म्हणजे अन्याय झाला तुमच्यावरती हा, तर तुम्ही काय करा अपक्ष म्हणून राहा.
अच्छा, हे लोकांनी तुम्हाला इकडच्या कॉलनीतले तुम्ही तयार नव्हता.
हा, मी मी तयार नव्हतो होत. हो, कारण माझं जे काम होतं ना, आता मी एक सात वर्षापासून दाखले वाटप असतं माझं महात्मा शाळेमध्ये दरवर्षी, जे मुलांना शासकीय दाखले लागतात, डोमासाईल, कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, म्हणजे असे जे सात वर्षापासून करतो निःशुल्क मध्ये.
हां. हं. हं. हं, हं.
आज एवढ्या प्रमाणामध्ये लोकांना माहिती आहे गोरगरिबांना त्याला किती त्रास घ्यावा लागतो. पनवेलला जा, रिक्षाने या, बरोबर, हेलपाटे मारा, मिळत नाही.
बरं.
पण या माध्यमातून मी जे केलं ना, हे सर्व लोकांना कामं केलेली जाणीव असती, कोण बोलून दाखवत नाही, पण ती लोक आज पुढे आलीत आणि ते सांगितलं, त्यांनी सांगितलं नाही तुम्हाला अपक्ष राहावं लागेल, नाही तर आम्ही तुमच्याबरोबर बोलणार नाही बोलतो कधी.
हं.
म्हणजे एवढ्या भांडणं केल्यासारखं मग रागाने बोलायला लागले. मी बोललो बाबा ठीक आहे, एवढा तर थोडं घरात मी विचारायला लागेल मला. मी विचारलं घरी, बोलले बाबा ठीक आहे, लोकांचं जर एवढा हे आहे तर राहा बोलले तुम्ही, आता तुम्हाला काय तसं तुम्ही तर गप्प बसणार नाही तसे.
पाठ
मग ठीक आहे बोललो, मी राहिलो उभा. मग
मग तुम्ही लोकांच्या पाठिंब्याने आणि विचार केला की नाही आपण उभं राहूया आणि तसेही अपेक्षा.
हो लोकांचे आणि कामाच्या जोरावरती जो उभा राहिलो ना मी, मला पूर्ण विश्वास आहे हे कामाचं कुठेतरी फळ असतं, पुण्य मिळेल लोकांनी. ह्या पुण्याच्या जोरावर राहिलो आणि शंभर टक्के काम माझं होणार आहे, मी निवडून येणार आहे.
काय कॉन्फिडन्स आहे, म्हणजे खरं मी दाद देईन याची, कारण तुम्हाला विश्वास आहे तुमच्या कामावरती आणि तुम्ही जसं म्हणालात की जे काही कामं केलेली आहे त्याची पुण्याईही नक्कीच मिळणार.
हो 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 हो
आणि आज उमेदवारीसाठी उभं राहण्यासाठी कुठेतरी तुम्हाला ह्या लोकांनीच पाठिंबा दिलाय की नाही तुम्ही उभे राहा.
हो ना, बरोबर.
प्रचार सुरूच असेल नक्की, तर कसा प्रतिसाद मिळतोय जनतेचा?
हो खूप छान प्रतिसाद आहे, चांगला प्रतिसाद मिळतोय. शंभर टक्के तुम्ही निवडून याल असं लोक म्हणतात घरोघरी गेल्यानंतर.
बाकी प्रचार सुरू आहे चांगला.
बाकी मस्त प्रचार चालू आहे एकदम भारी. हो
काय सांगाल, मी प्रत्येक मुलाखतीमध्ये जेव्हा आपण काही उमेदवारांना भेटतो तेव्हा माझा प्रश्न असतो की अ, विभागासाठी जेव्हा विरुद्ध पक्ष सुद्धा असतात, उमेदवार असतात, तर तुम्हाला तेव्हा भीती वाटते का की आपण निवडून येऊ का नाही येऊ? तर तुम्हाला सुद्धा मी हा प्रश्न विचारेन की या विभागासाठी जे कोणी अ, विरोधी पक्ष उभे आहेत, उमेदवार उभे आहेत, तर तुम्हाला वाटतं का की ही टफ फाईट असेल किंवा तुम्ही निवडून याल तरीही असं?
नाही, खांदा तीस वर्षापासून मी काम करतोय आणि ह्या भागामधून मी कमीत कमी आठ हजार मतांनी मी निवडून येईल असं मला पूर्ण गॅरंटी आहे.
पूर्ण विश्वास आहे आणि तुम्हाला कुठलीच भीती नाही वाटत आहे की अ, विरोधी पक्ष किंवा उमेदवार असो तर
हो, नाही त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही.
आता या विभागाचे तीस वर्ष आहात, तर हा विभाग खरं तर टप्प्यान टप्पा तुम्हाला हा विभाग माहितीच असेल, तर ह्या विभागातले प्रश्न तुम्हाला काय वाटतात की हे प्रामुख्याने प्रश्न आताच्या ह्या स्थितीला आहेत आणि हे बदलले पाहिजे, तर ह्या समस्या कोणत्या असतील आता?
हो. हम्म आता जास्त इथे कसं लायब्ररी पाहिजे, बरोबर आहे, लायब्ररी पाहिजे इथं खांदा कॉलनीला नाही पहिल्यापासून.
अच्छा. हम्म.
महानगरपालिकेची शाळा पाहिजे, marathi इंग्लिश चांगल्या क्वालिटीची शाळा असेल नाही तर ते त्याच्यासाठी आपले प्रयत्न आहेत.
हम्म.
आता शाळा, लायब्ररी, म्हणजे गार्डन मध्ये इथे खांदेश्वर मंदिर आहे, ते चांगलं सुशोभीकरण, तलाव वगैरे आहे तिथे, ते व्यवस्थित चांगलं झालं पाहिजे.
हम्म.
म्हणजे लोकांना कसं जे फुटपाथवरती बसलेत लोक आता धंदे टाकून, बरोबर आहे, आता ते गोरगरीब लोकच आहेत ते पण, तर त्यांना रस्त्यावरती पूर्ण जाम होऊन बसले ते.
बरोबर. हो, हो.
पण त्याला कसं आहे का मार्केट आमची मागणी आहे ती, मला पत्र पण दिलं महापालिकेने काही अशा अशा ठिकाणी भूखंड आपण हे करतोय.
हं. हं.
त्यांनी एक आता मागे भूखंड एक केला तिथं त्याच्यापैकी, पण बाकीचे अजून नाही केलेले आणि ते चालूही नाही अजून, नारळ फोडून गेले ते हातामध्ये. पण अजून चार पाच ठिकाणी मला त्यांनी पत्र दिलेलं आहे का हे भूखंड लवकरात लवकर आपण करू. आणि ते आम्ही मागे लागून, मी नगरसेवक झालो लवकर त्याच्या पाठीमागे मच्छी मार्केट बसलेले सर्व लोक, म्हणजे फुटपाथ सगळे मोकळे झाले पाहिजे, लोकांना त्याचं हे झालं पाहिजे.
हं, हं. अरे वाह!
आणि रस्त्यावरती तिथं ट्रॅफिक वगैरे असतात ना, खूप ट्रॅफिक आहे क्रॉसिंग करताना खांदा कॉलनीमध्ये, तिथं तिथं ती सुविधा सगळ्या मी नगरसेवक झाल्यानंतर शंभर टक्के कराल.
हो, हो. अच्छा, म्हणजे नगरसेवक निवडून आल्यावरती पहिले तर तुम्ही जसं सांगितलं की टप्प्याटप्प्याने मच्छीवाल्यांचा तो जो मार्केट आपण म्हणतो ते एक वेगळी मंडई अशा पद्धतीने होईल आणि फुटपाथ मोकळा होऊन जाईल की जेणेकरून ट्रॅफिक सुद्धा म्हणजे त्यांची सुद्धा सोय आणि ट्रॅफिक कमी होईल, ह्या पद्धतीने काम करणार.
हो हो हो, बरोबर बरोबर, हो बरोबर बरोबर,
कोरोनाचा काळ होता, सगळ्यांसाठीच फार खूप कठीण होता आणि त्यामध्ये अ, त्या काळामध्ये काही सामाजिक कार्य तुम्ही काही वेगळं केलं का?
हम्म, हो.
ते मला ऐकायला आवडेल.
वेगळं असं केलं का ह्याच बाजूला साईप्रसाद सोसायटी, बरोबर.
हं, हं.
करोनामध्ये कोण कोणाशी बोलत पण नव्हता, बरोबर आहे.
हो.
त्या कालावधी माझे एक मित्र आहेत बदोरिया म्हणून, सुधीर बदोरिया, तर ते गावी गेले होते आणि त्यांचा मुलगा दिल्लीला शिकत होता.
हं.
तर त्यांच्या घरी ऍक्च्युली त्यांची मिसेस तीन दिवस
हो.
हा म्हणजे एक्सपायर झालेली घरामध्येच, ते कोरोनामुळे झालं होतं.
एक्सपायर झाल्या होत्या. हां.
तर ते कोणाला माहितीच नव्हतं.
बरोबर, हां.
ते जेव्हा हे वास वगैरे यायला लागला तेव्हा कळलं लोकांना.
हं, हं. बरोबर.
मग त्यावेळेला त्यांनी मला फोन केला, आम्ही गेलो तिथं. कोणालाही म्हणजे ते उचलायचं कसं काय, म्हणजे लोक एवढी घाबरत होते. त्यावेळेला मी स्वतः गेलो तिथं, दोन तीन लोक ते याचे बोलवले अँब्युलन्स मधून, आतमध्ये गेलो, डायरेक्ट उचलून घेतलं.
हं. हं, हं.
तर आम्ही माझ्या घरचे पण बोलले त्यावेळेला, बरोबर, पण मी ते नाही बघितलं काही. उचलून आम्ही अँब्युलन्स मध्ये त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो. म्हणजे लोकांना हे सगळं माहिती आहे, काही कधी बोलवलं तर हे हा कोणाचंही आगमन झालं कुठं काही झालं ना, आम्ही जाणार शंभर टक्के तिथं पहिले असं.
कार्य, हां, म्हणजे व्हेरी नाईस. वचननामा तुमचा आलेला आहे. तर मी तुम्हाला विचारेन इन शॉर्टमध्ये, सारांशमध्ये, की जर का निवडून आलात तर खांदा कॉलनी म्हणा किंवा हे जे आज तुमचे अ, इच्छुक आहेत की ज्यांना हवंय की तुम्ही निवडून यावं म्हणून तुम्हाला तुम्हाला जे पाठिंबा देत आहेत त्यांना काय सांगाल की कोणत्या ह्या ह्या गोष्टी आहेत त्या बदल घडतील किंवा तुम्ही त्यांच्यासाठी ही कामं कराल?
हम्म, बरोबर. पहिलं मार्केट जे रस हो रस्त्यावरती जे लोक बसलेत त्यांना पहिलं मार्केटमध्ये मी हे करणार, सर्व मार्केट हा बरोबर आहे.
सगळ्यात पहिला प्रश्न जो तुम्ही करणार? हां. ओके. हा पहिला सगळ्यात आधी तुम्ही करणार. हां.
मच्छीवाल्यांना वेगळं, भाजीपाला मार्केट वेगळं, जे जे बसले फेरीवाले, फेरीवाले रस्त्यावरती कुठे दिसणार नाही मग नगरसेवक मी झाल्यानंतर त्यांची सोय बरोबर पहिले करणार, बरोबर आहे.
हं. हं. बरोबर. हं.
त्याच्यानंतर दुसरं मला लायब्ररी पाहिजे, जेणेकरून मुलं जसं ज्येष्ठ लोक जाऊन तिथं वाचू शकतात सगळं, असं ह्या पद्धतीचं मला ते करायचंय.
हं.
सुशोभीकरण करायचं इथं खांदा खांदेश्वर तलाव आहे त्या ठिकाणी मला ते लोकां हो हो.
सुशोभीकरण वगैरे. हां, हे तिसरं कार्य झालं.
आणि एक शाळेसाठी ग्राउंड नाही इथे, एकही नाही आमच्या इथं. एवढी वस्ती मोठी आहे पण ग्राउंड शिल्लक एकही नाही. तर तो ग्राउंड पहिले प्रामुख्याने मला ते मागणी करून ग्राउंड पहिला मंजूर करून घेणार सिडकोमध्ये.
अरे
हे माझे मेन मेन असे.
ही कार्य आहेत की जी तुम्ही निवडून आल्यानंतर करणार आहात.
हा, आणि मी कसं आमचं एक वारकरी संप्रदायाचं एक कार्य चालू होतं, चलो पंधरा वीस वर्षापासून आम्ही ते करत होतो इथं.
हं.
तो ग्राउंड गेल्यामुळं ते मी कार्य मी हे करून हे, हे झालं आता. म्हणजे एवढं वारकरी होते का फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं कार्य चालू होतं असं. आणि रोडचं जे काम असतं, रोडची आता हे सहा महिने टाकलं डांबर खराब झाले, हे मी खांदा कॉलनीमध्ये पूर्ण खांदा कॉलनी कॉन्क्रीट कॉन्क्रीटचे रोड, हे माझं स्वप्न आहे.
हं. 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 बरोबर. खूप छान. नवी मुंबई डेव्हलप होते खरं तर म्हणतोय आणि अ, खानदेश हो.
हा, हो हो. आता एअरपोर्ट आल्यानंतर हे आम्हाला सगळ्या गोष्टी ह्या करणंच आहे. आणि नगरसेवक झाल्यानंतर माझा जो पाठपुरावा होईल ना, मी एकशे एक टक्का सांगतो तुम्हाला, हे सर्व मी जे बोललो ना करणार मी.
बरोबर. खूप छान. कधी वाटलं होतं स्वप्नात सुद्धा की रिक्षा चालक हा जो प्रवास होता किंवा लहानपणी अ, प्रत्येकाचं काही वेगळं स्वप्न असतं आणि आज तुम्ही नगरसेवक ह्या पदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून उभे आहात. तर हे कधी पाहिलं होतं की आपण ह्या पद्धतीने आपल्या आयुष्याचा हा आलेख असेल?
हम्म. आता काय जसं ठरलेलं आहे ते होणारच आहे, चांगल्या गोष्टी.
खूप छान, खूप छान. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि अ, तुमच्या बोलण्यातूनच विश्वास दिसतोय.
हम्म.
कारण तुमच्यामध्ये हा विश्वास आहे की मला माहिती आहे की मी काय-काय कामं जनतेसाठी, लोकांसाठी केलेली आहेत आणि ते मला पाठिंबा देतील. कारण आज त्यांच्या पाठिंब्यामुळेच आणि त्यांच्यामुळेच आज तुम्ही कुठेतरी उमेदवार म्हणून उभे आहात.
हो बरोबर.
एक आपण रॅपिड फायर घेऊया. मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, त्यांची उत्तरं तुम्हाला एका शब्दात द्यायची आहेत.
हम्म. हम्म.
बालपण कसं होतं?
बालपण छान होतं.
लहानपणीचं स्वप्न काय होतं?
लहानपणीचं स्वप्न होतं मुंबईला जाऊन काहीतरी करू आपण.
अरे <chuckles> आणि खूप छान कार्य करताय तुम्ही.
हो.
समाजकार्याची सुरुवात म्हणजे राजकारणाचं तुमचं पहिलं वर्ष, त्याची सुरुवात कुठल्या वर्षापासून झाली?
एकोणीसशे पंच्याण्णव.
एकोणीसशे पंच्याण्णव.
हम्म.
राजकीय प्रेरणा कोण? म्हणजे ज्यांच्याकडे बघून तुम्हाला वाटलं की नाही आपण सुद्धा हे कार्य करावं?
नाही, मला आता तेच सांगितलं, विवेक पाटील आमदार, दत्तूशेठ पाटील, रामशेठ ठाकूर.
हां. अच्छा. हे तुमच्यासाठी प्रेरणास्थान होतं आणि त्यांच्यामुळे तुम्ही कामं करताय.
हो हो.
आत्ता या घडीला जर का मी तुम्हाला विचारलं की अनेक जणांना भाषणं आवडतात.
हम्म.
अ, प्रत्येकाचे कोण ना कोण नेते असतात की ज्यांची भाषणं आपल्याला ऐकायला आवडतात. तर तुमच्यासाठी आयडियल असं कोणी आहे का की ज्यांचं भाषण तुम्हाला आवडतं किंवा राजकारणातलं ते व्यक्तिमत्व तुम्हाला आवडतं? असा काही कोणाचं नाव?
भाषण का?
हां.
हम्म. तसं भाषण मला आहे ना बाळासाहेब ठाकरेंचंच, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे यांचे भाषण मला खूप हे होते.
हं. खूप छान. सगळ्यात अभिमानास्पद काम म्हणजे किंवा एक प्राउड मोमेंट असते की हे काम मी केलं आणि मला वेगळं समाधान, जसं तुम्ही मगाशी मला एक गोष्ट सांगितली की जेव्हा कोणीही येतं आणि एक वेगळं समाधान.
हो हो हो, बरोबर बरोबर.
पण तुमच्यासाठी एखादी प्राउड मोमेंट म्हणजे कोणाकडून काही तुम्हाला अ, गौरव मिळालाय, कौतुक मिळालंय, असं काही कुठली ह्या राजकारणातली तुमच्यासाठी प्राउड मोमेंट कोणती?
मला आता शिंदे साहेबांनी पुरस्कार दिला, हे योजनांची चांगली कामं केली त्याच्याबद्दल मला त्यांनी पुरस्कार दिला.
अच्छा.
त्याच्यानंतर आता आपलं फाळके म्हणून आहेत ना, त्यांचा एक मला पुरस्कार आता जाहीर झालेला आहे.
अरे वा, खूप छान.
हम्म हो हो त्यांचाही जाहीर झाला, पंचवीस तारखेला मिळणार आहे.
अभिनंदन म्हणेन मी तुम्हाला. वा, अभिनंदन.
आणि दुसरे पुरस्कार पण मला हे देतात.
मिळतच असतात देतात.
आता आपले विलास बडे पत्रकार आणि निखिल खरा खैरे ना,
हं. हां. नितीन खैरे?
नाही निती काय त्यांचं, निखिल निखिल त्यांच्या हस्ते पण मला सकाळ मधले आहेत ना ते, सकाळ समूहाचे,
निखिल. अच्छा. अच्छा, अच्छा. त्यांच्या हस्ते सुद्धा.
हा त्यांच्या हस्ते पण मिळाला मला एक पण.
म्हणजे अनेक माध्यमांतून तुम्हाला पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत.
हा असं पुरस्कार. हो हो हो.
पुढचं ध्येय काय आहे? म्हणजे आता काय एक ध्येय आहे की पुढे काय करायचंय ह्या राजकारणामध्ये मी म्हणेन?
पुढे आता ज्या योजना आहेत, आता हे जे जे मी बोललो माझ्या वार्डमध्ये कामं, ते कामं मी करणारच आहे, होणारच आहे ती कामं.
हं, हं, हं. सो हेच तुमचं ध्येय आहे की जे तुम्ही ठरवलेले वचननाम्यामध्ये जे काही ठरवलंय ते तुम्ही शंभर टक्के.
हो हो शंभर टक्के मी पाठपुरावा करून हे कामं करणार.
खूप छान. रॅपिड फायर मधला पुढचा प्रश्न, तातडीची समस्या तुम्हाला कोणती वाटते की या विभागातली ही समस्या आहे आणि ही सर्वप्रथम सोडवली गेली पाहिजे?
फेरीवाल्यांची समस्या मोठी आहे. फेरीवाल्यांना एक मार्केट लवकरात लवकर महापालिकेकडून आम्ही हे करून देऊ, कारण फेरीवाल्यांची पण चूक नाहीये. त्यांना मार्केट जरा दिला असतं तर ते बसले नसते. तर त्यांना आपण पहिले हे करू. जे लोकांना त्रास होतोय त्या त्रासासाठी लोकांनाही खूप चांगलं वाटेल, त्यांना आपण मार्केटमध्ये शिफ्ट करू आणि सर्व खांदा कॉलनी एक स्वच्छ करून घेऊया असं.
म्हणजे तुम्ही समस्या आणि त्याच्यासोबत सोल्युशन सुद्धा खरं तर सांगितलंय.
हो हो हो.
धन्यवाद थोरवे सर, खूप छान वाटली ही मुलाखत आणि हा संवाद सुद्धा. आणि मला सुद्धा ही गोष्ट ऐकून म्हणजे खरं तर एक रिक्षा चालक हा जो प्रवास तुमचा होता ते आज नगरसेवक म्हणून तुम्ही ह्या पदासाठी उभे आहात आणि अनेक कार्य तुम्ही सामाजिक कार्य तुम्ही केलेली आहे, राजकारणामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. तर जाता जाता विचारेन की आपल्या तरुणांना सुद्धा काही आव्हान किंवा त्यांना काय एक संदेश द्याल आणि जनतेला काय अपील कराल तुम्हाला वोटिंग करण्यासाठी, निवडून देण्यासाठी?
तरुणांनी पण व्यवसायाकडे लक्ष दिलं पाहिजे, समाज क्षेत्रात बी त्यांनी यावा आणि त्यांना एवढंच म्हणेन, नोकरी व्यवसाय करून ह्या राजकीयमध्ये पण तुम्ही या, असं नाही या असं नाही म्हणत मी. आणि देशाचे पंतप्रधान देखील आज चहाचा त्यांचा पण व्यवसाय होता.
बरोबर.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते देखील रिक्षा चालवत होते. म्हणजे रिक्षा चालवायचा पण हा काय एवढा हे नव्हता. आणि मी पूर्वी रिक्षा चालवत होतो, आज या पदापर्यंत मी आलेलो आहे. पण ते तरुणांना देखील माझं तेच म्हणणं आहे का त्यांनी भाऊ चांगला एक बाबा व्यवसाय वगैरे करूनच हे हे करा.
बरोबर.
आणि पंधरा तारखेला येत्या मला कब्बशीवरती अं, या चिन्हावरती बटन दाबून मला निवडून द्या.
वा, खूप छान, खूप छान संदेश दिला खरं तर तुम्ही तरुणांना की काही व्यवसाय असो तो एक प्रामाणिकपणे करा आणि तुमची स्वप्न पूर्ण करा.
हम्म.
आणि नक्कीच मी सगळ्यांना सुद्धा म्हणेन की येत्या पंधरा जानेवारीला तुमचं मतदान हे नक्की करा, कारण प्रत्येकाचं मत देणं हे खूप महत्वाचं आहे.
हम्म.
जेव्हा तुम्ही मतदान कराल तेव्हाच तो जे चांगला उमेदवार आहे तो निवडून येईल आणि तुमची पुढची कार्य होतील. धन्यवाद.
धन्यवाद.